आज आपण असं काही खास प्लॅन नाही आहे, तरीसुद्धा 2026मध्ये आपल्याला काहीतरी भारी करायचं आहे. तुमच्या डोक्यात प्लॅन आहे ना, पण मी 26बद्दल काहीच नाही सांगणार. आत्तापर्यंत मी काय करू शकले किंवा मी माझ्यात काय बदल केला आहे या पॉईंटचा मी आज तुम्हाला म्हणजे त्या पॉईंटबद्दल थोडं सांगणार आहे. कारण मी आतापर्यंत काय करू शकले, मी 2025मध्ये काय करू शकले, छोट्या छोट्या गोष्टींचा बदल, आणि त्याच्यानंतर मी 2026मध्ये काय करू शकते का, ह्या सगळ्या विचारांमध्ये मी एक डिसिजन घेतलं की ठीक आहे ना, मी तर प्लॅन करणारच आहे, पण हा प्लॅन कुणाला ठरवून कुणाला विचारून होणार आहे का? नाही, तो सगळा प्लॅन माझ्या माइंडमध्ये. तर आज जे काही माझ्या डोक्यात आयडिया येते ती फक्त येते, तर त्याची मी आज 5 मिनिटासाठी 10 मिनिटासाठी काही ॲक्शन घेते का, हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट. जर मी आजपासून छोट्या छोट्या गोष्टींच्या जी करायची त्याचा मी प्लॅन करत असेल आणि ते प्रॅक्टिकल करण्याकडे लक्ष देत असेल तर नक्कीच मी 26मध्ये स्वतःची छोटीशी wish पूर्ण करण्यासाठी तयार होणार आहे. आणि मोठं स्वप्न पाहणं काही गुन्हा नाही, मोठं स्वप्न पाहायचंय, पण स्टील ॲक्शन खूप महत्त्वाचे आहे. खरं तर मला खूप जण म्हणतात हे काय वेड्यासारखं तुझं रोजचंच रोजचं चालू आहे, काय त्याचा फायदा आहे काय, पण मला ना वेडं होणं स्वतःच्या ड्रीमसाठी स्वतःच्या कामासाठी वेडं झालेलं खूप आवडत आहे. पण दोन प्रकारचे वेडे आहेत, तर त्यातले तुम्ही वेडे कोणते हा हे स्वतःला विचारा. दोन प्रकारचे कॅटेगरीचे वेडे असतात. एक म्हणजे फक्त काम, फक्त काम करायचं आणि खूप दमायचं. पण एक जे काय आपल्या माइंडमध्ये आयडिया येत आहेत आणि त्या न थकता आनंदाने करतायत ते वेड. जे दोन प्रकारचे वेड आहेत ना, त्यातले कोणत्या कॅटेगरीमध्ये आहेत, तर मला असं वाटतं मी 2 नंबरच्या कॅटेगरीमध्ये बसली पाहिजे, मी स्वतःला तयार केलं पाहिजे की मला जोपर्यंत आयडिया येत आहेत तर मी नक्कीच त्या आयडियांच्या माझ्या लाईफमध्ये यूज करते, तर मला त्यात टाईट झाल्यासारखं वाटणार नाही, थकल्यासारखं वाटणार नाही. उलट म्हणजे खरं तर मला लोक हसतील याची पण भीती नाही वाटणार. माझ्याकडून काही चुका होत्या आणि पुढचा व्यक्ती मला काहीतरी त्याच्या नजरेत मला कमी जादा काही ठरवेल ह्याचं मी अजिबात लक्षात नाही आणणार. हां, मी वेडं होणार आहे माझ्या कामासाठी, मी वेडं होणार आहे माझ्या ड्रीमसाठी. आणि जर वेडं होताना वेडे होऊन चुका होत असतात, जर चुका होत आहेत आणि मी माझ्यामध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट करते तर हे वेडं होणं मला आवडेल. तर तुम्ही फक्त काम करतायत आणि थकतायत असं जर मला वाटत असेल तर तुम्ही स्वतःची जी कॅटेगरी आहे की वेडं होणं गरजेचं आहे, तर वेडं कोणतं झालं पाहिजे. तर त्याच्यामुळे आज मी हे डिसिजन घेतलाय की ठीक आहे ना, मला नक्कीच स्वतःसाठी खूप छान तयार व्हायचं आहे, तर त्यासाठी छोटे छोटे ॲक्शन घ्यायचे आहेत आणि वेडं होणं मला आवडेल. आपण एक छोटीशी स्टोरी पण पाहू शकतो की आपण डोक्यात आणतो ना की अरे मी एवढं प्रिपेअर नाही झालो, मी अजून तयार नाही झालो, तर सुरुवात तरी कशी करायची? सगळेच म्हणतात सुरुवात कर, सुरुवात कर, सुरुवात तरी कशी करायची? हा प्रश्न तुमच्या पण माइंडमध्ये येतो ना, माझ्या पण माइंडमध्ये येतो. पण आपण प्रिपेअर होतच नसतो, ते जे काम आहे ना त्याने होत असतो. आपण एक छोटंसं एक्झाम्पल पाहू.
एक मुलगा मार्केटमध्ये जातो आणि एक टी शर्ट खरेदी करून आणतो. आपण मुलगीच घेऊ, कारण मुलगा असं लगेच तो ट्राय करतो, पण मुलीमध्ये एक क्वालिटी असते. मुलगी मार्केटमध्ये जाते आणि तिला जो आवडतो असा वन पीस एकदम खास. आता आणल्याच्या नंतर खुश असते ती आणि तिच्या माइंडमध्ये असतं की आता हा वन पीस आणलाय ना, मी असा एक खास कार्यक्रम असेल ना त्यात मी नक्की घालेन, असं ती विचार करत असते. आता आणल्याच्या नंतर ती मस्तपैकी पॅकिंग असते, फक्त ट्रायल तिने जिथून घेतला होता तिथं केला होता, त्यावेळेस तिला खूप भारी बसला होता आणि ती खुश झाली होती. घरी आणला, कपडामध्ये खूप छान ठेवला, कपडामध्ये खूप छान ठेवला. ठेवल्याच्या नंतर आईने विचारलं की अगं आज आपल्याला दुसरीकडे एक ठिकाणी जायचंय, तर तू तयार हो? ठीक आहे म्हणते. तर तो दुसरा अजून भरपूर ड्रेस होते, त्यातला एक घातला, तयार झाली झाली. तर तिची मम्मी विचारते, अगं तू ते नवा ड्रेस आणला होता तो काय घालत नाही? नाही म्हटली, ते ह्या कार्यक्रमासाठी नाही, एक दुसरा खास कार्यक्रम आहे ना त्यावेळेस मी नक्की घालेन. तर मम्मी म्हणते, अगं हे नाही, हे बरोबर नाहीये, तू घालायला पाहिजे होता, एक खास आणलाय तर. नाही म्हटली, ती खास माझा ड्रेस आहे, तो खास कार्यक्रमासाठीच मी घालणार आहे. असा चालू होतं. मग तो प्रोग्राम करून येतात, असं एक आठवडा जातो, एक महिना जातो आणि माहिती आहे तुम्हाला असं होत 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 वर्ष व्हायला येतं. मग काय म्हणते, अरे यार मी ड्रेस घेतल्यापासून आहे ना असं माझ्या लाईफमध्ये असा खास ड्रेस असा दिवसच आला नाही, मी त्या ड्रेस घेतल्यापासून घालू कधी हाच विचार करते. सेम आपल्याबरोबर पण होते ना, आपण पण हाच विचार करतो की असा खास दिवस आला की मी माझ्या ड्रीमसाठी काम चालू करणार. सेम असं होतंय. तर मग काय, एक दिवशी ठरवतेच, नाही नाही आज मी काय करते, कार्यक्रम असो नसो मला तो ड्रेस घालायचा, किती दिवसापासून मी वाट बघते. वर्ष संपत आल्याच्या नंतर असं तिला डोक्यात येतं, जसं की आपल्या आत्ता डोक्यात येते की नवीन वर्षासाठी काय स्टार्ट करायचं, सेम तिला पण तसं वाटतं. मग काय, ड्रेस मॅडम घालायला लागतात. तर तो ड्रेस इतका खास एक वर्षापूर्वी येत होता, तो छान अंगात बसत नाही. तिला खूप वाईट वाटतं. तिला वाटतं अरे यार इतकं छान, इतके रुपये घातले याला, ती प्राईस देऊन मी तो आणला, एक वर्षभर वाट पाहिली कार्यक्रमाची, असा कोणताच कार्यक्रम माझ्या लाईफमध्ये आला नाही आणि आता घालायला गेला तर येत नाही. मग काय, मॅडम नाराज. सेम तुमच्याबरोबर असं होतंय का? तुम्ही वर्षापासून वाट बघताय, स्टार्ट करायचंच होतं, मला जिमला जायचं स्टार्ट करायचं होतं, मला नवीन स्किल शिकण्यासाठी स्टार्ट करायचं होतं, मला स्वतःमध्ये कॉन्फिडन्स वाढण्यासाठी स्टार्ट करायचं होतं, मला कॅमेऱ्याच्या समोर बोलण्यासाठी स्टार्ट व्हायचं होतं. असं होता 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 कधी वर्ष संपत आलं आणि डिसेंबर महिना चालू झाला हे कळलंच नाहीये. पण अरे यार आता मी प्रिपेअर नाहीये, परत डोक्यात काय आलं, मी प्रिपेअर नाहीये. हे जर करत असताना परत काय मग 2026 मध्ये परत स्टार्ट व्हायला वेळ लागेल. त्याच्यामुळे जे काही मोडकं तोडकं सुरुवात करायची ती करा, आज ऍक्शन घ्या. थोडंसं स्वतःच्या कामासाठी वेळ व्हायचंय ते व्हा, पण करत राहा. म्हणजे काय, तुम्हाला ते शिकता येईल आणि तुम्हाला तो आनंद घेता येईल आणि तुम्हाला तो जो काही तुम्ही खास वेकेशनसाठी ड्रेस घेतलाय तो तुम्हाला घालता येईल. म्हणजे तुम्ही खास एका वर्षासाठी प्लॅन केला होता, त्याची सुरुवात करता येईल. तर हा पॉईंट लक्षात ठेवा आणि स्वतःच्या कामासाठी थोडं वेळ व्हा आणि सुरुवात करा. तर thank you, वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. असाच व्हिडिओ पाहत राहा, कमेंट करा आणि सांगा 2026 साठी स्वतःला कसं तयार करणार. तर thank you.